गाड्या सुटल्या. तिकडे पड्याला बाळक्या वादळ, त्याच्या पड्याला साईडला सोन्या आणि दिवाण्या, त्याच्या पड्याला साईडला जीवा आणि मास्तर आहे. अतिशय सुंदर अशी लढत चालू आली. कोण बाजी मारतोय? खाल्ल्या कडनं पळतोय. पब्लिकचं भिताड मास्तर आणि जीवा, आणि मास्तर जीवाचं निर्वाद वर्चस्व. सेमीफायनल 4चा निकाल. सेमीफायनल 4चा निकाल. तास क्रमांक 8 वर धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शहाजी बापूराव देशमुख कुरवली, जय पराजय ग्रुप नाशिक, स्वाती ट्रॅव्हल चोराडे यांचा जीवानी मास्तर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मुकुंदराज प्रसन्न कुमारी प्रिशा सुशांत करांडे शाळगाव, सोहम जगदीप बापू शिंदे, बापूसर आंबेकर वडकी पुणेकरांचा सोन्या आणि दिवाना ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सुपनर बंधू रेड्डे मंगळवेढा यांचा उजवीला पळाला मास्तर आणि डावीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे यांचा जीवा. सुंदर बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा जीवा. सुंदर अशी गाडी पळवली प्रशांत ड्रायव्हरनी. गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची, यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा 22-11 सोन्या पाला आणि त्याच्याबरोबर कुमारी.